कोल्हापुरातील आमदार क्षीरसागर यांच्या ताफ्यातील काळ्या स्कॉर्पिओ या खाजगी वाहनावर पोलीस असा शासकीय स्टिकर लावून वापर होत असल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाने केला आहे. ही गाडी महानगरपालिकेच्या दारात उभी असताना पोलीस फलक लावलेला दिसतो, मात्र दुसऱ्याच ताफ्यात तो फलक हटवला जातो, असे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी सांगितले. या फलकाच्या आडून खंडणी वसुली, तस्करी, पैशाची देवाणघेवाण तसेच व्यावसायिकांवर दबाव आणला जात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. मोटार वाहन कायद्यानुसार खाजगी गाडीवर पोलीस स्टिकर लावणे हा गुन्हा असून त्वरित गुन्हा नोंदवून या गाडीचा वापर किती वर्षापासून कुठे कुठे झाला याची सीआयडी चौकशी करावी, अशी मागणी करण्यात आली. सत्तेच्या आडून लुटमार करणाऱ्या क्षीरसागरांना पोलीस दल संरक्षण देत असल्यास हे थेट जनतेच्या विश्वासघाताचे लक्षण आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी केला. सर्किट बेंचचे उद्घाटन नुकतेच झाले असून क्षीरसागर यांच्या विरोधात पहिला खटला इथे दाखल व्हावा, अशी मागणी करत इंगवले म्हणाले की, शिवसेना आणि जनता मिळून अशा लुटारू लोकप्रतिनिधींना यापुढे रस्त्यावरच उत्तर देईल. इंगवले यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे हे आरोप केलेत.